हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज बनवणार आहोत आपण गवारीची हिरव्या मसाल्याची सुकी भाजी. तर काय काय लागतं तुम्हाला मी दाखवणार आहे, अगदी साधी साधी आणि सोपी. तर इथं गवारी जी आहे ती छान अशी मी साफ करून घेतली, पाहू शकता तुम्ही. तर साफ झाल्यानंतरला स्वच्छ पाण्यामध्ये एका पाण्यामध्ये स्वच्छ धुवायची आहे आणि थोड्या वेळ पाण्यातच ठेवायची आहे. तर मी आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतरला थोडीशी धुवून नंतर परत एक ग्लास पाणी टाकून ठेवायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर छान अशी ती आपली कडक होते गवारी. तर त्याच्यात काय काय टाकायचं आहे, तर ही हिरवी मसाला जो आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं वगैरे करून मी असा मसाला बनवलेला आहे. तर ते कढीपत्ता, तेल, कढीपत्ता, जिरी मोहरीची फोडणी आणि क मसाला टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला गवारी जी आहे ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. गवारी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून दहा मिनटं वाफेवरती शिजून द्यायची. त्याच्यानंतरला त्याच्यामध्ये शिजल्यानंतरला शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घ्यायचा आहे. तर आपली भाजी बघा शिजून झाली आहे. ते शिजल्यानंतरला पाहू शकता वाफेवरती शिजवायची आहे, अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा. तर शिजवताना पहिल्यांदा एक ताट ठेवायचं आहे आणि ताटावरती पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याने काय होतं, वरचे जर पाणी गरम झालं ना तर त्याच्या वाफेने आपली भाजी छान अशी शिजून निघते. तर पाहू शकता आपली भाजी छान अशी वाफेवर शिजली आहे. वाफेची भाजी खायला खूप छान लागते. तर पाहू शकता पाणी तसून तसंच आहे वरती. तर आता आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा जो जाडसर कूट बनवला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर त्याने काय होतं, भाजी खूप टेस्टी लागते आणि शेंगदाण्याचे कूट कूट हा जाडसर आबडधोबड खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे, बारीक करायचा नाही. तर तुम्ही पण ही भाजी एकदा नक्की करून पहा आणि टिफिनला आणि लहान मुलांना आवडी, जे मुलं खात नाही ते सुद्धा खातील, खूप छान लागते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि हा रेसिपी कशी वाटली ती देखील मला कमेंट्स करून सांगा. तर असे छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली आणि कशी वाटते खायला नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला आता व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि पुढच्या व्हिडिओला नक्कीच भेटूया. Bye bye.